नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे लंच बॉक्स स्पेशल बटाटा आणि फ्रेंच बीन्सची भाजी. ही भाजी करायला अतिशय सोपी आहे, खूप पटकन होते. तर इथं मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्यात जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतडलं की त्यात आपल्याला हिंग टाकायचं आहे. त्यानंतर लसूण, बारीक कापलेला लसूण आणि मिरची टाकायची आहे. कढीपत्त्याची फोडणी द्यायची, हळद टाकायची आणि मीठ टाकायचं आहे. आता इथं बीन्स बारीक कट करून घेतले होते आणि एक बटाटा त्यात मी साल काढून घेतला आहे. हे छान धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनटं. त्यानंतर आपल्याला त्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक त्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर इथं झाकण ठेवून दिल्यानंतर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर त्याची एक वाफ काढून झालेली आहे. त्यात आता मी थोडंसं जिरा पावडर आणि धना पावडर टाकून घेत आहे. त्याला पुन्हा एकदा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली जी बटाटा आणि बीन्सची भाजी आहे ती छान तयार झालेली आहे. तर इथं मी एकदा चेक करून घेत आहे बटाटा शिजला आहे की नाही. तर आपला बटाटा जो आहे तोही व्यवस्थित शिजलेला आहे आणि बीन्सही छान शिजलेले आहेत. तर यात मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेत आहे आणि तयार आहे आपली लंच बॉक्स स्पेशल झटपट अशी बटाटा आणि बीन्सची भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.